Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon.
हा बीड नगरपालिकेमध्ये फक्त बीड शहरामध्ये रंजीत नामक व्यक्तीचेच कंस्ट्रक्शन आहे का? का रंजीत नामक व्यक्ती हा नगरपालिकेचा जावई आहे का? नमस्कार बीडकरांनो, आपण पाहत असाल माझ्या पाठीमागे असणारी आणि आपल्या शहराला मूलभूत सुविधा पुरवणारी बीड नगरपालिका आहे. गेल्या तीन वर्षापासून सदरील नगरपालिकेचा कारभार आणि शहराचा कारभार हा माननीय प्रशासक व मुख्य अधिकारी यांच्याकडून पाहिला जात आहे. महाराष्ट्र शासन प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील विविध नगरपालिकेला त्यांच्या शहराच्या विकास कामासाठी व विविध प्रभागाच्या शोभीकरणासाठी हा निधी दिला जातो. तसाच निधी हा बीड नगरपालिकेला सन दोन हजार बावीस तेवीस साठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजनेअंतर्गत चौदा कोटी अकरा लाख त्रेचाळीस हजार नऊशे चाळीस रुपये निधी देण्यात आला होता. सदरील काम हे बीड शहरातील रंजीत नामक व्यक्तीने एस एस कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून घेतली होती. सदरील कामाचा कालावधी हा बारा महिने होता. जवळजवळ आज सोळा महिने होत आहेत तरी कामे पूर्ण नाहीत. ज्यावेळेस नगरपालिकेने एस एस कंस्ट्रक्शन करारनामा केला तर त्या करारनाम्यामध्ये एक अट अट अशी होती की सदरील कामे वेळेत पूर्ण झाली पाहिजेत. आज सोळा महिने झाले तरी पूर्ण नाहीत. ज्यावेळेस मी या कामाची माहिती घेत गेलो असता तर असं लक्षात आलं की फक्त तीस ते चाळीस टक्केच कामे झाली. उर्वरित कामे सुरू करण्यासाठी या ठेकेदाराला मुहूर्त अद्यापपर्यंत मिळालाच नाही. जी ज्या तीस ते चाळीस टक्के कामे झाली त्या कामावर मी पाहणी केली असता ती सदरील कामे अंदाजपत्रकानुसार झालीच नाहीत. याचं कारण म्हणजे काही ठिकाणी रोड नाली सीसी रस्ता व नाली बनवण्यासाठी निधी आला असता तर ह्या कंस्ट्रक्शनदाराने फक्त नाली बनवली तर रोड बनवलाच नाही आणि जिथे सीसी रस्ता बनवला तिथे नाली बनवलीच नाही. पुढे सोळा महिन्यामध्ये काही ठिकाणी तर रोड खचलाय, रस्त्याच्या मधोमध भेगा पडल्या आहेत. या प्रशासकाला आणि माननीय मुख्याधिकारी मला प्रश्न विचारायचा आहे, हा बीड नगरपालिकेमध्ये फक्त बीड शहरामध्ये रंजीत नामक व्यक्तीचेच कंस्ट्रक्शन आहे का? का रंजीत नामक व्यक्ती हा नगरपालिकेचा जावई आहे का? या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय मी बीड जिल्हा अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण सन दोन हजार बावीस तेवीस साठी दिलेल्या एस एस कंस्ट्रक्शनच्या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच या वर्षी दिलेल्या एस एस कंस्ट्रक्शनचे टेंडर रद्द करून पुन्हा हे टेंडर रिकॉल करण्यात यावे, एवढी आपला नम्र विनंती करतो आणि थांबतो.
फोर न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.